चला तर आज मी तुम्हाला थालीपीठ बनवून दाखवणार आहे आणि ते सुद्धा वेगळ्या पद्धतीने. आपण रोजच्या पद्धतीने जे थालीपीठ बनवतो ना त्यापेक्षा खूपच ही वेगळी पद्धत आहे आणि ही पद्धत तुम्हाला नक्कीच आवडेल. काहीतरी पौष्टिक खायची इच्छा झाली असेल तर अशा पद्धतीने तुम्ही गरमागरम थालीपीठ नक्की बनवून बघा. या माझ्या पद्धतीने असं खमंग खुसखुशीत थालीपीठ तुम्ही याआधी कधीच बनवलेलं नसेल आणि पाहिलेलं सुद्धा नसेल, तर नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण मस्त खमंग खुसखुशीत चकलीपासून थालीपीठ बनवणार आहोत. वेगळं वाटतंय ना? पूर्ण रेसिपी पहा म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की ही थालीपीठची जी रेसिपी बनवली आहे ती किती खमंग आहे. तर आपल्याकडे दिवाळीच्या उरलेल्या चकल्या तर असतातच, तर त्या चकल्या कधी कधी खात नाही, एक्स्ट्राच्या उरल्या जातात आणि आपण नरम झाल्यावर ते फेकून देतो. तर ह्या चकल्या फेकून न देता यापासूनच आज मी तुम्हाला खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवून दाखवणार आहे. तर तुमच्याकडे दिवाळीच्या उरलेल्या चकल्यांचे असे तुकडे असतील किंवा नरम झालेले अख्ख्या चकल्या असतील तर त्या अशा प्रकारे तोडून घ्यायच्या आहेत आणि मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. यानंतर याला झाकण लावून याची जाडसर पावडर करून घ्यायची. तर हे बघा, मी अशी जाडसर पावडर करून घेतलेली आहे. आता थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक प्लेट घेतली आहे. यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी नाचणीचं पीठ, यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तुमच्याकडे जी पीठं असतील ती तुम्ही घेतली तरी चालतील. इथे आपण जे चकलीचं पीठ बनवलं होतं मिक्सरमध्ये घालून ते घालायचं आहे. आता इथे मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलाय, कांदा घालूया. यामधले तुमच्याकडे पदार्थ काही नसतील तर ते स्किप केले तरी सुद्धा चालतील. एक बारीक किसून घेतलेला गाजर, एक वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात घेतलेली आहे, कांद्याची जी भाजी असते ना ती घेतली आहे. यानंतर एक वाटी भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एक चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घातला आहे. यामध्ये मी फक्त एकच हिरवी मिरची घातली होती, कारण चकलीमध्ये आपण मसाले घातलेलेच आहेत, त्यामुळे यामध्ये आपण जास्त मसाल्याचा वापर करणार नाही आहोत. तुम्हाला जास्त स्पायसी हवं असेल तर तुम्ही मसाले वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक चमचा ओवा घेतला आहे. ओवा असा हातावर चोळून घालायचा म्हणजे याचा फ्लेवर छान येतो आणि अपचनाचा त्राससुद्धा होत नाही. आता सगळे जिन्नस मिक्स करायचे आहेत. आपण यामध्ये हळद किंवा मिरची पावडर किंवा अजून इतर काही पदार्थ घातलेले नाहीत, कारण चकलीमध्ये सगळं काही असतं, तर आपल्याला आता यामध्ये वेगळं काही घालायची गरज नाही. आता हे सगळे सुखेच पदार्थ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे या पिठाला सगळे पदार्थ लागले जातात.
सुरुवातीला सुके पदार्थ असतात, कोरडे पदार्थ असतात, ते अशा पद्धतीने मिक्स केल्यामुळे सगळं व्यवस्थित एकत्र लागलं जातं, कुठेही कमी किंवा जास्त राहत नाही. तर हे बघा, सगळे पदार्थ मी छान मिक्स करून घेतले आहेत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं. आपण जसं चपातीसाठी मळतो ना त्या पद्धतीने हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाणी थोडंच घालायचं, नंतर गरज लागेल तसं आपण इथे पाण्याचा वापर करायचा आहे. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून सांगायला सुद्धा विसरू नका. तर थोडं थोडं पाणी घालून छान आपल्याला हे सगळे पदार्थ मिक्स करून छान असे एकजीव करायचे आहेत आणि याचा छान एक गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं पीठ मळतो तशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. खूपच पौष्टिक हे थालीपीठ बनवून तयार होतं. यामध्ये तुम्ही मुलांच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. हे बघा, मस्त आपलं हे पीठ आता छान मळून झालेलं आहे. आता थालीपीठ बनवायला घेऊया. तर पोलपटावर इथे मी एक रुमाल ओला करून घेतलाय. रुमाल ओला करून घ्यायचा आणि पिळून घ्यायचा, म्हणजे थालीपीठ हे आहे ना आपण बनवताना चिकटत नाही पोलपाटाला. आता थोडा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे थोडं थालीपीठाचं पीठ घ्यायचं आहे उंडा, आणि अशा पद्धतीने पोलपाटावर घालून पाण्याचा हात लावून थापून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने गोलाकार आकारामध्ये हे थालीपीठ आहे ते थापून घ्यायचं. तुम्हाला लहान मोठं ज्या आकारामध्ये हे थालीपीठ हवं आहे त्या पद्धतीने हे थालीपीठ थापून घ्यायचं. हाताला पाणी लावल्यामुळे हे अजिबात हाताला चिकटत नाही. तुम्ही डायरेक्ट तव्यावर सुद्धा हे थालीपीठ थापू शकता. आपण या थालीपीठामध्ये बेसनाचा वापर केलेला नाही, कारण चकली आपण बेसनाचीच बनवलेली होती. तुम्ही चकलीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. खूपच मस्त कुरकुरीत चकली मी बनवलेली आहे. तर हे बघा, खूपच कमी साहित्यामध्ये आपण हे थालीपीठ बनवलेलं आहे. पिठांचा वापर पण भरपूर केला आहे, वेगवेगळे पिठं घातलेली आहेत. तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही घालू शकता. आता आपलं हे थालीपीठ छान थापून झालेलं आहे. आता पाण्याचा हात लावायचा आहे आणि अशा पद्धतीने या थालीपीठाला होल करून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त दिसतंय हे थालीपीठ. आता अजून हे कुरकुरीत आणि क्रिस्पी होण्यासाठी यावर तीळ घालायचे आहेत. आता सध्या थंडीचा सीझन चालू आहे, तीळ खाल्लेच पाहिजे. तीळ खूपच पौष्टिक असल्यामुळे नक्की याचा वापर करा. तर हे बघा, तीळ घातल्यानंतर याला थोडं वरून प्रेस केलंय, मस्त आपलं हे थालीपीठ तयार झालंय. आता इथे पॅन चांगला गरम करून घेतलाय, तेल लावायचं आहे आणि हे थालीपीठ आहे ते पॅनवर घालायचं आहे. आता यावर तेल सोडून घ्यायचं आहे किंवा तूप लावायचं आहे. तर मी इथे तूप लावलं आहे ब्रशनेच. अशा पद्धतीने होल केलेले आहेत, त्या होलमध्ये सुद्धा तूप घालायचं आहे आणि एका बाजूने मस्त भाजल्यानंतरच याला फ्लिप करून दुसऱ्या बाजूने भाजायचं आहे, घाई करायची नाही. पहा, याला आता मी फ्लिप केलं आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा तूप लावून घेऊया. कलर पाहू शकता किती मस्त कलर आलाय. तुम्ही विश्वास ठेवणार नाही, हे खायला सुद्धा खूपच मस्त लागतं, एकदा बनवून तर पहा. आता दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने फ्लिप करून मस्त याला प्रेस करून छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा याला तूप लावून घ्यायचं आहे. कलर पाहू शकता मस्त आलेला आहे. अगदी 3 ते 4 मिनिटातच हे थालीपीठ बनवून तयार होतं. अशा पद्धतीने याला प्रेस करून शेकलं ना की ते मस्त शेकलं जातं, कच्चं राहत नाही. तर हे पहा, मस्त आपलं थालीपीठ तयार झालं आहे. रंग पाहू शकता. अशाच पद्धतीने बाकीची थालीपीठंसुद्धा मी बनवून घेतलेली आहे. ही दिसायला मस्त दिसतायत, पण तुम्ही विश्वास ठेवणार नाही, चवीला तर थालीपीठं ही खूपच भन्नाट लागतात. तर एकदा नक्की करून बघा, खूपच पौष्टिक आहेत. वेगवेगळ्या पिठांचा वापर करून किंवा तुम्ही वेगवेगळ्या भाज्यांचा वापर करून अशा पद्धतीने थालीपीठं बनवू शकता. मुलं काही खायला वेगळं मागत असतील तर अशा पद्धतीने नक्की बनवून द्या. चहाबरोबर सकाळच्या वेळेला गरमागरम तुम्ही ही थालीपीठं बनवू शकता. कोणाला वाटणारही नाही की ही थालीपीठं आपण चकलीपासून बनवलेली आहे, तीसुद्धा दिवाळीच्या उरलेल्या चकलीपासून. एकदम युनिक रेसिपी आहे. ही थालीपीठं मी हिरव्या चटणीबरोबर आणि दहीबरोबर सर्व केलेली आहे. मुलांना तुम्ही सॉसबरोबर किंवा मेयोनीजबरोबर देऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. जरा ही रेसिपी ही तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.